ये आरक्षण की जो बात की है राहुल गांधी ने, आरक्षण को वो छेड़ भी नहीं सकता, उसकी इतनी ताकत भी नहीं है. जब तक प्रकाश अंबेडकर साहब यहाँ पे हैं, आरक्षण को हाथ नहीं लगा सकते और जब तक गरीबों के साथ अन्याय, जुल्म, ज़्यादती होती रहेगी, आरक्षण की बात होती रहेगी.
Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. राहूल गांधी राहूल गांधी काँग्रेसचे जे लीडर आहेत राहूल गांधी यांनी अमेरिकेमध्ये वॉशिंग्टनमध्ये जाऊन, विदेशामध्ये जाऊन जॉर्ज टाउन म्हणजे त्या युनिव्हर्सिटीमध्ये विद्यार्थ्यासमोर भारतामधील जे संविधानिक आरक्षण आहे, जे भारतातलं three forty one three forty two हे जे इन्क्लुडिंग आहे संविधानामध्ये, त्या आरक्षणाबद्दल आणि ज्या आरक्षणामुळे इथला हजारो पिढ्या हजारो वर्षापासून उपेक्षित असणारा, विस्थापित असणारा, शोषित म्हणजे शोष यांचं शोषण झालं असा समाजाबद्दल म्हणजे जे आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समतेसाठी दिलं आर्टिकल फो आर्टिकल फोर्टीनच्या माध्यमातून, आणि ते आरक्षण बेहतर परिस्थिती आल्यानंतर संपुष्टात आणू. म्हणजे बेहतर परिस्थिती म्हणजे नेमकं काय? कारण राहुल गांधी यांचे पंजोबा असेल, आजोबा असेल, त्यांचे वडील असेल किंवा ती सुद्धा भावी पंतप्रधान म्हणून वावरत असतात. मग ही बेहतर परिस्थिती देशामध्ये कधी येणार आहे? आणि म्हणून बेहतर परिस्थिती आल्यानंतर आम्ही काय करू, म्हणजे संविधान नष्ट करू. म्हणजे इथं S C S T O B C minority यांनी आताच्या लोकसभेमध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये संविधान बचाव आणि संविधान खतरे में आहे म्हणून काँग्रेसला वोटिंग दिली आणि तेच काँग्रेस विदेशात जाऊन म्हणजे एक चेहरे पे कई चेहरे लगा लेते हैं लोग, अशा पद्धतीने राहुल गांधी गांधीचा जो, जो चेहरा लपलेला होता तो विद्रूप चेहरा उघड झालेला आहे असंच या भारतामध्ये बोललं जातंय. आणि राहुल गांधी यांच्या स्टेटमेंट बद्दल इथला म्हणजे आरक्षणाचा लाभार्थी आहे आणि हजारो पिढ्यापासून फक्त आरक्षणामुळेच इथं म्हणजे आरक्षणामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतीमुळे समाजाच्या मुख्यधारात येऊ शकला. आणि तेच आरक्षण जर बंद करायचं म्हणलं तर मग इथली व्यवस्था निश्चितच म्हणजे चिंताजनक होईल. या संदर्भात लातूर येथे जे आरक्षणाच्या माध्यमातून निवडून गेलेल्या आरक्षित जागेवर बघा इथं सुद्धा आरक्षण कसं संपुष्टात टाकले हे सर्वांना माहित आहे. बोगस फक्त सर्टिफिकेट काय होतं एस सीचं होतं, त्या सर्टिफिकेटच्या आधारावर इथं बोगस डॉक्टर काळगे हे खासदार झालेले आहेत आणि त्या काळगेच्या घरा घरासमोर म्हणजे राहुल गांधीच्या त्या स्टेटमेंटवर निषेध करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते सलीमभाई सय्यद असतील किंवा सर्व टीम या ठिकाणी निदर्शन करतात, त्यांनाच विचारू की त्यांच्या स्टेटमेंटबद्दल आपलं काय मत आहे.
जो कांग्रेस के अध्यक्ष है राहुल गांधी, जो आज बोला चाहे तो भाजपा की बी टीम बोल सकते और बोलने की ज़रूरत नहीं है, सारी आवाम को मालूम है। राहुल गांधी का जो स्टेटमेंट है, आरक्षण ख़त्म करेंगे, आरक्षण ख़त्म करने किसी के बाप की जागीर नहीं है। आज आरक्षण की वजह से आज वो लोग सत्ता में बैठे हुए हैं। आज भले ही सत्ता में नहीं है मगर उनके खासदार आमदार उनके यहाँ पे मौजूद है। हमारा बोलना यही है, वंचित बहुजन आघाड़ी के सम्यक विद्यार्थी आंदोलन युवा विंग की तरफ से हमारे यहाँ मोर्चा निकाला गया और सभी जिला की टीम के हिसाब से मोर्चा निकाला गया। हमारा बोलना ये, डॉक्टर काळगे, राहुल गांधी ने जो एस्टिमेट दिया है उसका तुम अपोज करो और तुम उसको पूछो, ये तो बोलो कि ये तुम्हारा स्टेटमेंट गलत है, ये स्टेटमेंट वापस लो। अगर तुम नहीं बोल सकते तो हमारी ये विनती है कि आप यहाँ से रिजाइन दे, वरना लातूर जिला के अंदर कहीं भी आपको घूमने नहीं देंगे। वंचित बहुजन आघाड़ी सारे जिला के अंदर मोर्चा धरना आंदोलन करेगी। सम्यक की टीम, युवा की टीम, हमारी जितनी हमारी टीम है सारी टीम संघर्ष करके आरक्षण का जो मुद्दा है उसको खिलाफ हम कार्रवाई करने की कोशिश करेंगे।
तर राहुल गांधी यांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे ते स्टेटमेंट म्हणजे मानसिकता तर लगेच लक्षात आले, त्याचा चेहरा उघड झालेला आहे. तर त्या स्टेटमेंटबद्दल इथल्या एस सी एस टी मायनॉरिटीला तुम्ही काय सांगणार आहे? जे आरक्षणाचे लाभार्थी आहेत आणि आरक्षणामुळेच इथल्या जनतेचा मुख्यधारेत आलेला आहे.
बोलना यही है हमारा, आरक्षण को तो कोई नहीं छेड़ सकता, ना किसी के बाप में ताकत है, ना कोई पार्टी का अध्यक्ष कोई छेड़ सकता है, क्योंकि यहाँ पे आरक्षण के लिए आदरणीय प्रकाश अंबेडकर साहब सारे आरक्षण के मुद्दों को उठा रहे हैं और आरक्षण दिलाने की बात कर रहे हैं। ये आरक्षण की जो बात की है राहुल गांधी ने, आरक्षण को वो छेड़ भी नहीं सकता, उसकी इतनी ताकत भी नहीं है। जब तक प्रकाश अंबेडकर साहब यहाँ पे हैं आरक्षण को हाथ नहीं लगा सकते, और जब तक गरीबों के साथ अन्याय जुल्म ज़्यादती होती रहेगी, आरक्षण की बात होती रहेगी, वंचित बहुजन आघाड़ी के अध्यक्ष प्रकाश अंबेडकर साहब उसकी आवाज़ उठाते रहेंगे।
तर या संदर्भात शहर प्रमुख सचिनजी गायकवाड सर या संदर्भात त्यांचं काय मत आहे ते जाणून घेऊया. या आंदोलनासंदर्भात किंवा निदर्शन कशा संदर्भात झाले आणि तुमचं म्हणणं काय?
आज काँग्रेसचं जे पोटात होतं ते आज आज पोटावर आलेलं आहे. या काँग्रेसनं वेळोवेळी संविधानाला समोर करून आम्ही संविधानाचे किती रक्षक आहोत हे दाखवण्याचा गिरगुटप्रमाणे रंग बदलून दाखवण्याचा प्रयत्न नेहमी केलेला आहे. पण त्यांचा आता इथं रंग उघडा पडलेला आहे, कारण त्यांच्या पक्षाध्यक्षांनी बा देशाबाहेर जाऊन तिथे वक्तव्य केलेलं आहे. आरक्षण विरोधी वक्तव्य त्यांचं आज या ठिकाणी झालेलं आहे. त्याचा निषेध म्हणून आज वंचित बहुजन आघाडी, सम्यक टीम, युवा युवा आघाडी, जिल्हा बॉडी आणि शहर यांच्या सर्वांच्या वतीनं आज इथं डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या घरासमोर आज the the निदर्शनं के करण्यात आलेली आहे. कारण सर्वजण झोपले आहेत, परंतु कुठेतरी माणसानं जागा असलं पाहिजे. त्या ह्याच्यातून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते श्रद्धेय प्रकाश बाळासाहेब आंबेडकर साहेब हे वेळोवेळी या विषयावर आपला आवाज उठवत असतात. त्यांचा आवाज आज इथं आम्ही लातूरच्या वतीनं आज खासदारांच्या जे स्वतः आरक्षणाचा फायदा घेऊन आज इथं खासदार झालेले आहेत, त्यांनी आपल्या पक्षाध्यक्षांना पक्ष अध्यक्षाचा निषेध तरी करावा किंवा स्वतः राजीनामा द्यावा का? ते ह्या स्टेटमेंटशी जर त्यांच्या राष्ट्रीय अध्यक्षाच्या स्टेटमेंटला जर त्यांनी एकरूप असतील तर त्यांनी स्वतःच्या पदाचा राजीनामा द्यावा.
तर अशा पद्धतीने डॉक्टर काळगे यांनी राजीनामा द्यावा किंवा यांचा राजू राहुल गांधी यांचा राजीनामा घ्यावा किंवा यांचा निषेध करावा या संदर्भात हे निदर्शन झालेलं आहे. या ठिकाणी इंगळे सर आहेत. इंगळे सर, या आंदोलनाबद्दल निदर्शन करून आपली भूमिका सांगा.
लातूर शहरामध्ये जिल्ह्यामध्ये पाहता या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्या संदर्भामध्ये भारत देशातून विरोध झाला. तिथेच पूर्ण एस सी एस टी समाजाने आपल्या ओळखून घेतलं पाहिजे होते की काँग्रेस हे आपल्या विरोधामध्ये आहे. येणाऱ्या विधानसभामध्ये काँग्रेसचे समजेच आता जी काय बिळामध्ये घुसलेले लोक आहेत ते आता बाहेर पडणार आहेत, आपल्याला कुठं संभ्रमामध्ये पडणार आहेत. या ठिकाणी एस सी एस टीच्या विरोधामध्ये बाहेर देशामध्ये जाऊन आपल्या विरोधामध्ये स्टेटमेंट दिलं जातं की बाबा आम्ही फ्युचरमध्ये किंवा थोड्या काळामध्ये आम्ही आरक्षण संपवून टाकू. आमची समानता आणखी गेली देशाच्या पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्यामध्ये ते आम्हाला आत्ता देखील भेटलेली नाही. हा लातूर जिल्ह्यामध्ये आपणच पाहता, लातूर जिल्ह्यामध्ये जातीयतेच्या अंतकरणामध्ये अंतामध्ये दलित हत्याकांड झालेले आहेत, मुलीवरती बलात्कार झालेले आहेत, विद्यार्थ्यांना संपून टाकण्यात आलेला आहे. त्यावेळेस काँग्रेस हे पूर्ण झुकीचं सोंग घेतलेलं होतं. आता त्यांच्या हळूहळू यांच्या स्टेटमेंट आहेत ते भाजपच्या आर एस एसच्या शिट्टीमधून बाहेर पडत आहेत. या ठिकाणी आपण बघितला बघत आहात. त्यामुळे माझी या ठिकाणी मतदारांना एवढीच विनंती आहे, आपला आवाज आणि आपल्या न्याय हक्काची भूमिका हे वंचित बहुजन आघाडी सातत्याने रोडवरती आंदोलनाच्या माध्यमातून मांडत असते. त्या ठिकाणी प्रत्येक समूहाने ही वंचित बहुजन आघाडीला मताच्या रूपामध्ये जर जास्त लीडनं निवडून दिलं तर या ठिकाणी असे जे होणाऱ्या स्टेटमेंट आहेत किंवा घटना आहेत ते होणार नाही. त्याची वेळोवेळी काळजी वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे घेतील आणि त्यांचे कार्यकर्ते प्रत्येक पदाधिकारी या ठिकाणी.
तर तर राहुल गांधी यांनी तिथं काय म्हणजे त्यांच्या स्टेटमेंटमध्ये आहे की बेहतर परिस्थिती म्हणजे किंवा चांगली परिस्थिती आगामी काळात आली. नेमकं चांगली परिस्थिती म्हणजे नेमकं त्याला म्हणायचं काय, असं तुम्हाला काय वाटतं नेमकं?
देशानंतर देशाच्या स्वातंत्र्यानंतर थोडे बहुत पद आम्हाला भेटायला लागले, नोकऱ्या भेटायला लागल्या. याच पदावरती डोळा ठेवून आमचे हत्याकांड होत आहेत. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये ते न ठेवता समजत संपून टाकायचा समाजाचा त्यांचा हेतू आहे. त्याच्यामध्ये आमची भूमिका ही आमच्या मताच्या रूपामध्ये राहुल गांधी आणि त्या भाजपला आर एस एसला आम्ही दाखवून देऊ.
तर अशा पद्धतीनं म्हणजे अतिशय समर्पक उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे की मताच्या रूपातून आम्ही दाखवून देऊ आणि खरोखरच राहुल गांधी यांचा चेहरा नक्कीच विदेशात जाऊन उघडा पडलेला आहे. जे स्टेटमेंट आलं आहे अँटी रिझर्वेशन याच्या संदर्भात भूमिका मांडण्यासाठी आपण त्यांच्याशी चर्चा करू.
सर, आता कुठं तर लोक शिकले, कुठं तर नोकऱ्या गोरगरिबाच्या पोराला लावल्यात. अजून बी काही समाज असा आहे की पालामध्ये राहतो, जोरात डोऱ्या जंगलामध्ये राहतो आणि तो समाज अजून बी शिक्षणापासून वंचित आहे. आरक्षण अजून त्या लोकांना आरक्षणच कळालं नाही तोपर्यंत ही संपुष्टात आणायची भाषा करतात. खरं तर हा खासदार जो आहे प्रस्थापित घरातला खासदार आहे, ह्यांना का जाणीव आरक्षणाची? ह्यांना आरक्षणाची काय किंमत आहे? फक्त इलेक्शन लढण्यापुरतं ह्यांना सर्टिफिकेट पाहिजे, पण ह्याने परिस्थिती यांची गरिबीतली आहे का नाही? खरं तर आरक्षणाचा एवढा फायदा घेतलेले हे लोक जे आहेत ना, ह्याने खरं तर खासदार म्हणून निवडून आला. पण तुम्ही ज्यावेळेस राहुल गांधीनं ह्याच आरक्षणाबद्दल बोललं तर ह्या माणसानं राजीनामा द्यायला पाहिजे होता, कारण ज्या आरक्षणातून आपण निवडून आलो तोच आरक्षण संपवल्यावर हा माणूस खासदार राहील का? मग ह्याने प्रस्थापित चुके सर्टिफिकेट काढायचं, लोकांना गुमराह करायचं. अजून बी कित्येक लोक शिक्षणापासून वंचित आहेत, अन्न वारा अजून लोकांना कपडे नाहीत, हा नाही, आणि तुम्ही आरक्षण संपवायची भाषा बोलता.
मूलभूत गरजा पूर्ण झाल्या.
मी तर धनगर कुटुंबातून आलो, मुळात अजूनही आमचा समाज मेंढ राखतो, घोड्यावर सगळा संसार घेऊन देशात हिंडतो. मग आता ओबीसीचं आरक्षण असेल, एस टीचं असेल आरक्षण, कुठल्याही आरक्षणाला धक्का लावता कामा नये. आणि राहुल गांधीने जे बोललंय, आमचे मतं खासदारकीला घेतले लोकसभेला, आता इथला O B C S C S T जागा होईल, कारण ह्यांनी या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, काँग्रेस आणि भाजपी बीजेपी एकच आहेत. याला पर्याय म्हणून महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये सध्या बाळासाहेब आंबेडकरच पर्याय ठरू शकतात, कारण आमच्या गोरगरिबाचं आरक्षण जरी वाचत असत तर सध्या बाळासाहेब आंबेडकरांमुळे वाचत आहे. ही जाणीव इथल्या बहुजन समाजाला, इथल्या ओबीसी लोकांना, एस टी लोकांना, एस सी लोकांना झालेली आहे. पुन्हा आमची एक विनंती आहे काँग्रेस पार्टीला, पूर्ण इथल्या खासदारांना, तुम्ही एकतर राहुल गांधीला माफी मागायला लावा, नाही म्हणलो तर तुम्ही इथला खासदारकीचा राजीनामा द्या, नाहीतर आम्ही तुम्हाला या लातूर जिल्ह्यामध्ये सोडा, महाराष्ट्रामध्ये राहुल गांधीला फिरू देणार नाही. एक सोंग घेता, गरिबाच्या झोपडीत जाता आणि भाकरी खाल्ल्यासारखं करता आणि त्यांचं आरक्षण संपुष्टात आणावं म्हणता तुम्ही, हे चुकीचं आहे. दाखवाय दाख दाख दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत या काँग्रेसचे. काँग्रेसनंच ह्या देशामध्ये या देशामध्ये काँग्रेसनंच गोरगरिबाचं वाटोळं केलेलं आहे, म्हणून या काँग्रेसला आता नैतिक अधिकार नाही मत मागायचा, एवढं त्या ठिकाणी बोलतो. माझे दोन.
तर या ठिकाणी सरांनी सांगितलं की आरक्षण हे संपूर्णपणे इथल्या ज्या अपेक्षित घटकापर्यंत पोहोचायचं आहे तिथपर्यंत नक्कीच पोहोचलेलं नाही आणि तोपर्यंतच ही आरक्षण बंद करण्याची भाषा बोलली जाते. नक्कीच या स्टेटमेंटबद्दल, राहुल गांधीच्या स्टेटमेंटबद्दल या देशामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. थांबतो या ठिकाणी. पुढील प्रक्रिया काय होते आपण निश्चितच पाहू. थांबतो या ठिकाणी. आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.